त्याचबरोबर आष्टी तालुक्यातील आमचे सर्व पदाधिकारी आले होते. तर ही बैठक घेण्याची पार्श्वभूमी आजची आहे की येणाऱ्या विधानसभेला आमचा पक्ष वरून दोनशे अठ्ठ्याऐंशी उमेदवार देणार आहे, हा आम्हाला आदेश आलेला आहे. त्या अनुषंगाने उमेदवारी तपास करणे व त्या संदर्भामध्ये चाचपणी करणे यासाठी आज बैठक आयोजित केली होती.
अ, आम आदमी पार्टी अ, बीड जिल्ह्यामधील सहाचे सहा विधानसभा लढणार आहे असा आणि लढवायच्या आहेत असा पक्षाचा आम्हाला आदेश आहे. त्याच आदेशाला आदेशाचं पालन करून अ, माननीय अरविंद केजरीवाल यांचे विचार आणि त्या आम आदमी पार्टीचं दिल्ली आणि पंजाबमधलं जे मॉडेल आहे तेच मॉडेल महाराष्ट्रामध्ये देखील उतरण्यासाठी आम्ही संपूर्ण बीड जिल्ह्यातील सहाशे सहा विधानसभेची चाचपणी बैठक घेत आहोत. आणि या बैठका आज आष्टी, अ, पाटोदा आणि शिरूर या अ, अ, ह्याची विधानसभेची आम्ही आज या आष्टी या ठिकाणी बैठक आयोजित केली. आणि येणाऱ्या काळातले जे अ, विधानसभा आहेत त्या आष्टी देखील लढणार आहोत आणि त्याची चाचपणी म्हणून की जर आपला कोणी कार्यकर्ता उभा राहायचा इच्छुक असेल त्यांच्यासाठी, आणि जर राजकारणात आणि अ, सामाजिक क्षेत्रामध्ये चांगलं काम करणारी लोक त्यांना राजकारणामध्ये संधी भेटली नाही अशा लोकांना देखील आम आदमी पार्टी अ, विधानसभा किंवा लोक लोकसभा लढ विधानसभा लढवण्यासाठी अ, संधी देणार आहे. अशा लोकांना देखील आमच्याशी संपर्क साधावा आणि नाहीतर येणाऱ्या काळामध्ये आम्ही हे सर्व विधानसभा लढणार.
तुमच्या आज संपूर्ण महाराष्ट्रामध्ये जे काही विविध प्रश्नावर ज्वलंत प्रश्न काही गोरगरिबांचे आहेत, त्याबद्दल तुमची पार्टीच्या वतीने तुम्ही काय सांगणार आहेत? तुम्हाला म्हणजे काय वाटतं योग्य?
आमची आम आदमी पार्टी ही मुळात नाव तिचं आम, आम म्हणजे सामान्य माणूस आणि ही सामान्य माणसासाठीच काम करणारी पार्टी आहे. त्याच्यामुळे याला जास्त गोरगरिबांसाठीच काम करणारी आहे. आमचे सगळे सामान्य माणसाचे प्रश्न आहेत. पाणी असेल, लाईट असेल, शाळा असेल, अं, दवाखाने असतील, ट्रान्सपोर्ट असेल, या सर्व गोष्टी आहेत ते आम आदमी पार्टी करते. शेतकऱ्यांचे प्रश्न, स्वामीनाथन आयोग असेल, अं, शेतकऱ्यांना अं, बारा घंटे लाईट मोफत देण्याचा कार्यक्रम असेल, हे सर्व जे काम करते ते आम आदमी पार्टी सर्व सामान्यालाच ध्यानामध्ये धरून जे संविधानाचे संविधानामध्ये जे सामान्य माणसाचे अधिकार आहेत त्याच अधिकाराला धरून, त्याच संविधानाला धरून काम करण्याचा प्रयत्न करते. त्याबद्दल यात काही शंका नसली पाहिजे की ही सामान्याचीच पार्टी आहे.
आम्ही महाराष्ट्रात जो आम्ही पंजाब आणि दिल्लीमध्ये जे मॉडेल राबवलं आहे की जनतेचे प्रश्न, जनतेचे सर्वसामान्य प्रश्न असतात, पाणी असतं, सर्वसामान्य प्रश्न असतात, लाईट असते, सर्वसामान्य प्रश्न असतात, आरोग्य असतं, शिक्षण असतं आणि कृषी असतं. हे जे चार प्रश्न आहेत, आम्ही चार प्रश्नावरती स्पष्ट काम करतोय. शिक्षण हे जे बालवाडीपासून ते त्याच्या संपूर्ण डिग्रीपर्यंत शिक्षण हे मोफत मिळालं पाहिजे. हे शिक्षण हे अधिकार आहे आणि तो त्याला मिळाला पाहिजे. दुसरी गोष्ट आहे आरोग्य, हा अधिकार सर्वसामान्य माणसांना आरोग्य हे मोफत भेटलं पाहिजे. आणि तिसरं आहे पाणी. पाणी हे निसर्गाचं देण आहे, तरी सुद्धा आपल्याला हे विकत घेऊन लोकांना पाणी प्यावं लागतं. बीडसारख्या शहरामध्ये असेल, पुण्यासारख्या शहरामध्ये असेल तर अक्षरशः पंधरा दिवसाला एक वेळेस पाणी येतं. ते पाणी उशालाही तळ आहे आणि पायथ्यालाही तळ आहे, तरीही ते पाण्याच्या फक्त नियोजनाच्या अभावाने ते वर्षातून वर्षाची नळपट्टी घेतली जाते, पण वर्षातून चोवीस दिवस पाणी दिलं जातं. हे ह्याचं नियोजन चुकीचं असल्यामुळं आपण ही सुधारणा करणार आहोत. त्याचबरोबर या देश महाराष्ट्रामधला आणि खास करून मराठवाड्यामध्ये दुसरीकडे पूर येतोय आणि आपल्याकडं दुष्काळ पडतोय, तर याचं जे पाण्याचं नियोजनाने जे पाठीमागं वॉटर ग्रीडचं स्वप्न दाखवलं होतं ते फक्त भारतीय जनता पार्टीने स्वप्न दाखवलं. ते वॉटर ग्रीडचं स्वप्न आम आदमी पार्टी ग्राउंडवर उतरण्याचं काम करणार जर महाराष्ट्रामध्ये सरकार आली तर.
धन्यवाद.
वॉटर ग्रीड खूप छान संकल्पना होती.